ज्यांनी ज्यांनी लव्ह मॅरेज केले ना असे लफडे लफडे, दरवाजे लावून भांडे घासीत रे, दरवाजे लावून भांडे घासीत आणि भांड्याचा आवाज येऊन ए म्हणून टीव्हीचा आवाज मोठा करते बाबा. नाही नाही नाही, प्रेमाला क्वालिटी पाहिजे, क्वालिटी. पोरं जे लग्नाचे राहिले त्यांना सांगतो भाऊ, येईन त्याला हा म्हणा. या आठवड्यात जेवढे येतील ना कोण नाही हा म्हणा. ईडी बैरी मुखी मरजाऊ भैले तिला पहिले दोन पोर आहे चालतील, मग आता काय करा. बायको रंगाने सावळी असावी असा नियम आहे. गोरी बायको करू नये, कधीच करू नये. फुकाट मिळाली तरी करू नये. करून करायचं काय, उन्हात न्यावा तर लाल पडती आणि लाईट गेली तर फॅन खाली उडी हालती का. पोरानं टाळ घेतला का बोंब म्हणला, नीट वाजव. ते पोर म्हणलं बोंबलू नको, हा टाळ तू बाई वाड्यावर या, तुया नादीच लागत. बापानं द्यायचे 100, हिनं द्यायचे 100. इथं लय खोडीची. हिनं उलट पोराला म्हणायचं अजून 100 राहू दे, त्याचं ऐकू नको, त्याचं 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 तो पहिल्यापासून तसाच आहे.